पडवळ गावच्या सरपंच सौ सुजाता सचिन चासकर यांच्या शुभ हस्ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव यांना शॉल, गुलाबपुष्प आणि पुस्तक देऊन धन्यवाद. विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागताचं. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे असलेल्या युवा नेतृत्व purvatai_walse madam यांना सन्मानित करण्यासाठी उपसरपंच सन्माननीय विकास पडवळ आपणाला विनंती राहील, आपण पूर्वाताईंना शॉल, पुष्प आणि पुस्तक देऊन सन्मानित करावं. यानंतर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक सॉरी चेअरमन सन्माननीय बाळासाहेब बेंडे यांना सन्मानित करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य अनिल बबन पडवळ आपणाला विनंती राहील, आपण बाळासाहेब बेंडे यांना सन्मानित करावं. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि विद्यमान संचालक सन्माननीय देवदत्तजी निकम यांना सन्मानित करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला आंबटकर आपणाला विनंती राहील, आपण निकम साहेबांना शॉल, गुलाबपुष्प देऊन सन्मानित करावं. यानंतर आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय संजय नागटिळक साहेब आपल्याला विनंती राहील, आपण स्टेजवर यावं. ग्रामपंचायत सदस्य अलका यावं. ठीक आहे, प्रशासकीय कामांमुळे व्यापारमुळे या ठिकाणी ते उपस्थित नाही. अण्णासाहेब आवटे कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय नानासाहेब गायकवाड यांना सन्मानित करण्यासाठी चंद्रकांत डोके सदस्य आपणाला विनंती राहील. चला उपसरपंच, चला या पुढे. नानासाहेब गायकवाड आणि त्यांच्या सोबत आलेले उत्तमराव आवारी सर, आपले ग्रामविकास अधिकारी वासनिक साहेब आपल्याला विनंती करतो, आपण भिसे साहेबांना सन्मानित करावं.
माननीय सिद्धेश ढवळे, तालुका कृषी अधिकारी आंबेगाव यांना सन्मानित करण्यासाठी सरपंच ताईंना विनंती करतो की आपण सिद्धेश ढवळे साहेबांना सन्मानित करावं. अनेक देशभक्त आणि समाजसेवक या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी होतात. इथं आल्यानंतर आपण कितीही नियोजन केलं तरी कार्यक्रमाचं स्वरूप थोडंसं लवचिक ठेवावं लागतं आणि सर्वांचं स्वागत सत्कार करताना कोणाचा नामोल्लेख या ठिकाणी राहिला असेल तर त्याबाबत ग्रामपंचायत म्हाळुंगच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण स्वयंप्रेरणेने या ठिकाणी आलेला आहात, ते आमच्यासाठी न येता बाबू गेनू आणि अण्णासाहेब आवटे काका यांच्या प्रेमापोटी यांच्या कार्याचा वारसा म्हणून पुढे आलेला असतात. म्हणून पुन्हा एकदा ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी.
बाबा, मी आम्हाला आपल्याला खूप वेळा भेटलो स्वर्गीय संभाजीराव काकडे साहेब यांच्याबरोबर. आम्ही देखील अनेक वर्ष चळवळीमध्ये काम केलं, अनेक आंदोलनामध्ये आम्ही काम केलं आणि एक जागर नावाचे आम्ही एक सोशल ऑर्गनायझेशन सुरू केलं. राजाभाऊ कोल्हे देखील त्यामध्ये आहेत. गेली तीस एक वर्ष आम्ही जागर संघटनेच्या माध्यमातून सामाजिक काम करून क्रांतिकारकांची सेवा करत असतो. अलीकडच्या काळामध्ये या लोकशाहीमध्ये लोकशाही जिवंत राहावी यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करत आहात. पूर्वीचा काळ, स्वातंत्र्यपूर्व काळ एवढा भयानक होता आणि परदेशी माल मी माझ्या देशामध्ये विकू देणार नाही म्हणून ट्रकला आडवं होऊन त्यांनी आपल्या स्वतःचं बलिदान दिलं, आपल्या रक्ताची कारंजी ओढून या देशाची स्वातंत्र्य वेल फुलवली. अशा प्रकारचे थोर स्वतंत्र सेनानी हुतात्मा बाबू गेनू त्यांची ही पवित्र भूमी. या देशातील क्रांतिकारी जे जे तयार झाले आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे क्रांतिकारी होते, आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो की स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्याग केला आणि जे क्रांतिकारी झाले त्या क्रांतिकारकांनी हुतात्मा बाबू गेनूंचा फोटो समोर ठेवून शपथ घेऊन, क्रांतीची शपथ घेऊन, एकीची शपथ घेऊन हा देश स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न केला. आणि अनेक त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांपासून तर अगदी उद्योजकांपर्यंत अनेक लोकांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घेतला. खरं तर हुतात्मा बाबू गेनू यांनी देशाला एक आदर्श दिला आणि आदरणीय अण्णासाहेब आवटे यांनी जिल्ह्याला एक आदर्श दिला. या तालुक्याचे पहिले आमदार होण्याचं भाग्य त्यांनी मिळवलं. या तालुक्यामध्ये शैक्षणिक वातावरण फुलवण्याचं काम त्यांनी केलं. मंचरला अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी शिकले आणि एक चांगल्या प्रकारचा आदर्श खरं तर या भूमीने दिला. ही भूमी शूरांची भूमी, क्रांतिकारकांची भूमी, संतांची भूमी, ज्यांनी उभ्या ज्ञानाला ज्ञानामृत पाजलं त्या संत ज्ञानेश्वर महाराजांची भूमी. ज्ञाने रचईला पाया तुका झाला शिकळस, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी, संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आपण जन्मलो, खऱ्या अर्थानं आपण देखील तेवढेच भाग्यवान आहोत असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. या निमित्तानं बाबा एक सात आठ वर्षापूर्वी जागर संघटनेच्या माध्यमातून बाबू गेनूंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही जागर संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण परिसर हा स्वच्छ केला होता. आम्ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवलेली होती. या स्वातंत्र्य संग्रामामध्ये देखील ज्या ज्या लोकांनी काम केलं आणि खरं तर आता काहीच लोक स्वातंत्र्य सैनिक जिवंत आहेत. राजाभाऊ आपल्याला आठवत असेल, आबासाहेब राऊत आज या ठिकाणी आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर काम केलेले बाबासाहेब तीन लोक जिवंत होते. दोन हजार दोन साली आम्ही दोन महाराष्ट्रात आणि एक कर्नाटकातील मंचरला आणून आम्ही त्यांचा मोठा सत्कार आम्ही केलेला होता. खूप एक अभिमान वाटतो. पूर्वीचा काळ वेगळा होता आणि पूर्वीच्या काळामध्ये ही लोक धाडसानं पुढे आली. आपल्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली तरी देखील आपण दडपशाही खाली वावरतो की काय अशा प्रकारची परिस्थिती सर्वसामान्य माणसांची झालेली आहे. परंतु पूर्वीचा काळ आणि स्वातंत्र्य संग्राम हे जर वाचत राहिलं तर अंगावर शहारे येतात. आणि हे सगळं करत असताना हुतात्मा बाबू गेनूंनी जो आदर्श, जी प्रेरणा आपल्या सगळ्यांना दिली ती देखील आपण सगळ्यांनी ज्ञात करण्यासाठी आहे, सारखी आहे. त्यांचा आदर्श आपण या ठिकाणी भविष्य काळामध्ये घेतला पाहिजे. त्यांनी दिलेला जो विचार आहे तो देखील विचार आपण प्रामाणिकपणे पाळला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. मी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं थोर सेनानी क्रांतिकारी हुतात्मा बाबू गेनू यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. स्वर्गीय अण्णासाहेब आवटेजी यांच्याही पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.